राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर भाजप, शिवसेना आणि rashtrawadi या तिन्ही पक्षांमध्ये आता नाराजीचा विस्तारही होऊ लागला. महायुतीने आपल्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार करताना धक्कातंत्राचा वापर केला. त्यामुळे या तिन्ही पक्षातील इच्छुक आणि त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी असल्याचं दिसून आलं. हिवाळी अधिवेशन सोडून Chhagan Bhujbal येवल्यामध्ये गेले आहेत. Chhagan Bhujbal आज आपली भूमिका कार्यकर्त्यांसमोर मांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाशिकच्या गारठ्यात राजकीय वातावरण तापणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले. महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात rashtrawadi काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. त्यामुळे Chhagan Bhujbal आणि त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली आहे. नागपूरमध्येच भुजबळांनी राष्ट्रवादीच्या मेळाव्याकडेही पाठ फिरवली. त्यानंतर सोमवारी सभागृहात हजेरी लावल्यानंतर त्यांनी नाशिकची वाट धरली. ओबीसी समाजावर पकड असणारे Chhagan Bhujbal यांना डावलण्यात आल्याने ओबीसी संघटनाही नाराज आहेत. आता भुजबळांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मराठा आरक्षण आंदोलनाची धार पुन्हा तीव्र झाल्यानंतर Chhagan Bhujbal यांनी थेट मनोज जरांगे यांच्यावर टीकास्त्र सुरू केलं होतं. मराठा समाजाला कुणबी मराठा जात प्रमाणपत्राच्या आधारे ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी जरांगे यांनी केली होती. त्यावर ओबीसी संघटनांनी विरोध दर्शवला. त्यावेळी भुजबळ यांनी थेट विरोधकाची भूमिका घेतली. लोकसभेत निवडणुकीत अपयश मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाज महायुतीच्या पाठीशी उभा राहिल्याचे दिसून आले. काही गोष्टी भोवल्याने छगन भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश झाला नसल्याचं म्हटलं जाते. लोकसभा निवडणुकीत नाशिकमधून त्यांनी आपला दावा केला होता. याच्या परिणामी महायुतीमध्ये काही प्रमाणात संशयाचे वातावरण तयार झाले होते. त्याशिवाय विधानसभा निवडणुकीत नांदगावमधून शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांच्या विरोधात पुतण्या समीर भुजबळ यांनी बंड केलं. या बंडाला Chhagan भुजबळ यांचे पाठबळ होते अशी चर्चा रंगली होती. Chhagan Bhujbal यांनी ज्या नागपूरमध्ये पहिल्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली तिथेच त्यांना जवळपास तीन दशकानंतर डावलण्यात आलं. आता या वयात भुजबळांसमोर मोठं राजकीय आव्हान आहे. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळ ओबीसींच्या प्रश्नावर सक्रिय आहेत. आता समता परिषद आणि समर्थक कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून आज आपला निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे.